हे ठरवायचं कंत्राट माझ्याकडे असतं. म्हणजे हे पाहुणे बोलवूया, ते बोलवूया, काकांशी चर्चा होते, भैयांशी चर्चा पूर्वी व्हायची. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ते मला अचानक काकांनी तूच पाहुणा म्हणून ये, कारण आज भवाळकर बाईंना खरं म्हणजे बोलवायचं होतं कार्यक्रमाला, कारण भवाळकर बाईंचे आणि नायकवडी कुटुंबियांचे फार चांगले संबंध गेल्या पन्नास साठ वर्षांचे असलेले. तर आम्ही ठरवलं होतं की आज बाईंना बोलवायचं, पण काही कारणांनी आज बाईंचा सत्कार शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये ठेवलेला आहे. तर त्यांच्या जागी म्हणले मग तूच ये आता, म्हणजे असं म्हणजे उद्या समजा आपल्या एखाद्या कुटुंबात काहीतरी घरगुती कार्यक्रम आहे आणि घरच्या यजमानाला सांगितलं किंवा घरच्या एखाद्या मुलाला सांगितलं की आज तूच पाहुणा कार्यक्रमाला, तसं आज माझं थोडं झालेलं आहे. मी काही वक्ता नाही आहे, पण वक्ता असण्यापेक्षा या घराशी, या गावाशी माझं एक नातं जोडलं गेलेलं आहे. ते नातं माझ्या आईवडिलांनी आणि अण्णांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी, लक्ष्मीबाई नायकवडी म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आई, या सगळ्यांनी जोडलेलं ते नातं आहे. माईंच्या चरित्र परवा वाचत होतो मी, त्यात एक किस्सा होता की डी डी पाटील नावाच्या सरांनी त्यांना सांगितलं की ते क्रेमलिनच्या चौकातली माती घेऊन या, असा त्यांना किस्सा सांगितला होता. आणि त्या माती घेऊन आल्या तिथली, तिथं सगळीकडे बर्फ पडत होतं आणि तिथली माती म्हणजे जिथं जग जगातली पहिली क्रांती झाली त्या क्रांतीच्या जागेवरची माती, जिथं तिथल्या हुतात्म्यांचं रक्त पडलेलं आहे, अशी ती माती घेऊन या असं त्यांच्या सहकाऱ्यांनी, डी डी पाटील मला वाटतं नाव आहे त्यांचं, असं उल्लेख आहे त्यांनी, तर त्यांनी ती माती मागवली आणि त्या माती घेऊन आल्या आणि त्यांच्या लक्षात आले की आपण बर्फच घेऊन आलोय, आणि तो बर्फ हळूहळू वितळत गेला आणि अगदी चिमूटभर माती त्यात राहिली, तर ती त्या घेऊन आल्या. म्हणजे आपल्या सहकाऱ्यांची वैचारिक क्षमता जाणणाऱ्या, त्या क्षमतेला अनुसरून आपली कृती करणाऱ्या अशा माई, त्यांचे संस्कार आमच्या लहानपणी आमच्यावर घडले. हे खरं तर आमचं आता अण्णा पण पूर्वजन्म मानायचे नाहीत, मी मानत नाही, पण तरी म्हणावं असं वाटतं की आपण सवयीनं म्हणतो की पूर्वजन्मीचं आमच्या काहीतरी ते संचित आहे, म्हणून आम्हाला अण्णांसारखी माणसं भेटली. तुम्हाला म्हणजे जसं त्यांनी ती माती आणली तशी मी कधीतरी पूर्वीच त्या वाळव्यातली माती नेऊन माझ्या घरात ठेवलेली आहे, लक्षात ठेवा. कारण माझे वडील आणि अण्णा यांच्यामध्ये इतकं प्रेमाचं आणि प्रेमाच्याही पलीकडचं विश्वासाचं नातं होतं. म्हणजे किती विश्वास एकमेकावर असावा याची एक साधी गोष्ट अशी आहे की ते एकमेकांच्या सह्या काढायचे आणि ते जे भूमिगतांना जी पत्र जायची, समजा अण्णा तिथं नसतील तर अण्णांच्या सहीचं पत्र नामदेव कराडकर किंवा वसंतदादा पाटील लिहून द्यायचे, कारण त्या त्या भागातल्या कार्यकर्त्यांना तिथं पोचणं दरवेळी अण्णा अवेलेबल असणं शक्य नसायचं किंवा वसंतदादा अवेलेबल असणं शक्य नसायचं, तर त्यांनी असे आपले डुप्लिकेट्स तयार केले होते. अण्णा आणि शिवाजी महाराज हे फार काही वेगळे आहेत असं मला वाटत नाही, कारण अण्णांचा काळ आणि शिवाजी महाराजांचा काळ वेगळा होता. शिवाजी महाराजांनी जेवढं धाडस केलं, जेवढ्या क्लुप्त्या वापरल्या, जेवढे गनिमी कावे केले तेवढेच गनिमी कावे अण्णांनीही केले, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत केले. कारण काँग्रेसच्या पट्टीच्या बाहेर जाऊन एखादा कारखाना उभा करणं एवढी सोपी गोष्ट नव्हती आणि आज तर त्याच्याही पलीकडचं वातावरण आहे. तर अशा वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला अण्णासाहेबांचं चरित्र हे प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे, त्यातून प्रत्येकाने काहीतरी शिकायला पाहिजे असं ते चरित्र आहे. इतकं लगेच आपण घाबरून गांभरून जाण्यासारखी परिस्थिती नाही आहे, लक्षात घ्या. तर मला अनेक आठवणी इथल्या आता इथल्या मी खेळलेल्या काकांच्या बरोबर खेळलो, भैयाच्या बरोबर खेळलोय, किरण दादाचा मार खाल्ला आम्ही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. विशाखाताई आहे इथं, वहिनी आहेत, मामी आहेत, सगळेजण इथं आहेत तुम्ही. पण तो जो काळ होता ना, तसा काळ म्हणजे आपल्या आयुष्यातला प्रत्येकाचं ज्याचं बालपण समृद्ध असेल तो माणूस आपोआप हळूहळू समृद्ध ते करत जायला लागतो. आणि त्यातला थोडासा खारीचा वाटा या वाळव्याच्या मातीचा माझ्यासारख्या माणसाला किंवा आमच्या माझ्या कुटुंबातल्या माझ्या भावंडांना सुद्धा मिळालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण ते एक जे धाडस आहे, ते एक जे तत्वांच्या बरोबर राहण्याची जी वृत्ती आहे ती आज मला एक सांगा की इतकी माणसं आपण या ठिकाणी आहोत की कुणाच्या आई वडिलांची, कुणाच्या आजी आजोबांचं नाव घेतलं जातं, कुणाच्या आजी आजोबांची चर्चा होते, कुणाच्या जयंत्या मयंत्या होतात, आपल्या कुणाच्याही होत नाही. पण आज लक्ष्मीबाईंची जयंती होते, अण्णांची जयंती होते, कारण ही माणसं स्वतःसाठी जगलेली नाहीत, लक्षात घ्या. स्वतःसाठी जगणाऱ्या माणसाचं कुणीही पुढं लक्षात ठेवत नाही, पण जो लोकांसाठी जगला त्यांची चरित्र, त्यांचंच आठवणी माणसं लक्षात ठेवतात. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे माई आहे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे अण्णा आहे. अण्णा म्हणजे माझ्या मते अगदी भर दुपारच्या सूर्याच्या तळपत्या उन्हात राबणारा एक माणूस होता. आणि जेव्हा सूर्य डोक्यावर असतो तेव्हा त्याची सावली बाजूला पडत नाही, लक्षात ठेवा. त्याची सावली तुमच्या पायात असते आणि ती सावली माई होत्या.
त्यांना सावली अण्णांना कधी मिळाली नाही आणि अण्णांनी सावलीचा कधी नाद केला नाही. ते कायम त्यांना घर मिळालं तरी ते वरांड्यात राहिले शाळेच्या. मी परवा एक किस्सा लिहिला अण्णांचा. त्यांच्या आमदार निवासाच्या खोलीत मी राहायला होतो एक तीन महिन्यासाठी. आणि अण्णा चिठ्ठी द्यायचे माणसांना, आज नायकवडी बाळासाहेब येत आहेत, त्यांना राहायला जागा द्या. ते आमदार निवासात त्यांची एकशे पंचवीस नंबरची खोली होती. आणि मला अचानक पहिली नोकरी मुंबईला लागली आणि मला मुंबईत कुठं राहायचा प्रश्न आला. सांगलीतला माणूस मुंबईत जाऊन आता कसा तिथं जगणार. मग दादा म्हणाले, अरे नागनाथची खोली आहे, तिथं राहतो. म्हणलं ते अण्णांनी सांगायला पाहिजे. मग म्हणले ते मीच सांगतो त्यांना. मग त्यांनी सांगितलं, अण्णांची चिठ्ठी घेतली तेव्हा मदन वाघमारे तिथं राहतो. मग मदन वाघमारे खोलीची व्यवस्था बघायची. तिथं दोन खोल्या होत्या, आत एक मोठी खोली आणि बाहेर एक थोडंसं त्यांना चर्चा करण्यासाठी वरांड्यासारखी खोली. आणि त्या खोलीत मी ज्या दिवशी गेलो त्या दिवशी दहा बारा माणसं झोपलेली होती. म्हणजे त्यांनी तेवढ्या माणसांना चिठ्ठ्या दिल्या की ह्याची राहायची व्यवस्था करा, ह्याची राहायची व्यवस्था करा, ह्याची राहायची व्यवस्था करा. असं करत ती दहा बारा माणसं चिठ्ठ्या घेऊन त्या खोलीत जिथं सापडेल तिथं पेपर अंथरून काहीतरी अंथरून झोपलेली होती. एक आठ दिवस गेले आणि रात्री दीड वाजता अण्णा आले. आणि अण्णांनी बेल वाजवली. बेल वाजवल्यावर मीच जागा होतो, मला वाचायची सवय असल्यामुळे मी एकटा जागा होतो एक दीड वाजता. मी उठून दार उघडलं तर बाहेर अण्णा. आत बघतोय तर आज सगळी माणसं झोपलेली, सगळ्यांच्या घोरण्याचे आवाज टिपेला पोचलेले. ह्या परिस्थितीमध्ये अण्णांना खोलीत या आणि त्यांनी आत बघितलं आणि मला म्हणले असू दे असू दे. मला काय कळेना आता असू दे म्हणजे जाणार कुठं. मला म्हणले ते टिपॉयवरचा पेपर दे. त्यांनी पेपर घेतला आणि ते गेले. माझं काय धाडस झालं नाही, मी खोली बंद केली आणि एक पंधरा वीस मिनिटांना हळूच दार किलकिलं करून बाहेर मान काढून बघितलं तर त्या कुठंच मला अण्णा कॅरिडॉरमध्ये दिसले नाही. म्हणून मी थोडं जवळ बघितलं तर त्या दाराच्या बाहेरच पेपर अंथरून आपल्या दंडावरती डोकं ठेवून हा माणूस शांतपणे झोपला होता. असा एक आमदार आज तागायत आहे का की अशा पद्धतीनं बाहेर कॅरिडॉरमध्ये झोपलाय आणि त्याची जनता आतमध्ये शांतपणे झोपलेली आहे. इतकं मुलांसारखं प्रेम करणारा हा माणूस होता. आणि हे प्रेम, हे जगावर असलेलं प्रेम त्या एकट्या माणसाचं होतं का? तर त्याला पाठबळ तसं असल्याशिवाय, आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एक स्त्री असते. अण्णांच्या मागं जर माई नसत्या तर अण्णा तसे राहिले नसते. हे लक्षात घ्या. माईंचं जे योगदान आहे, त्यांनी जे घर सांभाळलेलं आहे, त्या पाच मुलांचं, त्यांच्या भावांचं, आणि त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांचं, शेजार पाजाऱ्यांचं हे करणं इतकं सोपं नाही. आणि अण्णांचं कुटुंब लहान नव्हतं. जसं सांगलीत माझ्यासारखी चार कुटुंब त्यांची अण्णांशी लागेबांधे असलेली होती, तशीच कुटुंब प्रत्येक गावामध्ये अण्णांच्याशी संपर्कात असलेली होती. त्याशिवाय माणूस इतका मोठा होत नाही. लक्षात ठेवा की प्रत्येकासाठी त्या माणसानं काही ना काही केलेलं होतं, प्रत्येक माणसानं त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं होतं. इतकं करणं आज आपल्याला शक्य नाही. परवा शंतनू नायडूची मी मुलाखत ऐकत होतो की जे रतन टाटांच्या बरोबर ज्यानं आयुष्य अगदी त्या लहान मुलाला रतन टाटांनी घेतलं आणि ते आयुष्यभर त्यांची सेवा केली टाटांची, असा तो मुलगा आहे. त्याची परवा वाचनाबद्दलची जी एक मुलाखत लागली होती, त्याची आई पण शिक्षिका होती. तर त्यांना एक किस्सा सांगितला आणि तो मला माईंचाच किस्सा आहे असं वाटतं, की त्यांना असं सांगितलं की आमची आई ही घरात मास्तरीण असायची आणि शाळेत आई असायची. म्हणजे शाळेतल्या मुलांना ती आईचं प्रेम द्यायची आणि आमच्यावरती मात्र शिस्तीचा बडगा असायचा. माई अगदी तशाच होत्या. माईंच्या पेक्षा सुद्धा काका, किरण दादा असतील किंवा भैया असतील किंवा विशाखाताई असतील, ह्या सगळ्यांना वाढवण्याचं, जगवण्याचं काम त्यांची मोठी जाऊबाई ज्या होत्या शामराव दादांच्या मिसेस, आपण त्यांना काकी म्हणायचो, हौसा काका, तर त्या काकींनी सगळ्यांना सांभाळल्या, भाकरी करून घातल्या आणि हे घर मोठं झालं. इतकी त्या घरातला जो एकोपा होता, भावाभावाचं जे प्रेम होतं, आणि तेच भावाचं प्रेम त्यांचं बाहेर पण होतं, म्हणजे नुसतं घरापुरतं मर्यादित नव्हतं. आमच्या घराची वास्तुशांती होती, तुम्हाला सांगतो, तर आमच्या घराची वास्तुशांती तीन दिवस चाललेली होती आणि ते तीन दिवसाच्या आधी पंधरा दिवस वाळव्याची आजी आमच्या घरात येऊन राहिलेली होती आणि ती सगळं हँडल करत होती. आणि त्या दिवशी एक दिवस वसंतदादा मुख्यमंत्री होते आणि वसंतदादा येणार होते. तर वसंतदादा येणार आहेत म्हटल्यावर नियोजन बघा त्या माणसांचं काय होतं. आज आपल्याला हे शक्य नाही. अण्णांचं नियोजन असं असायचं की नामदेव कराडकरला घेऊन या असं जर सांगितलं तर नामदेव कराडकरांच्या घरी गाडी यायची. त्या गाडीमध्ये जया मामा, महमूदभाई, वसंतराव पवार सर, दत्ता काका ही सगळी माणसं त्या गाडीतनं येणार. ती जीप असायची. त्यांना सांगितलं जायचं की नामदेव इथं नाही आहे, तर ते कुठं आहेत, तर ते गेलेत कोल्हापूरला. तर त्यांनी परत जायचं नाही, त्यांनी कोल्हापूरला जायचं. कोल्हापुरात कुठं आहे त्यावेळी फोन हा एकमेव आणि ते सगळ्याच्या घरात नव्हते, तर त्या माणसांनी परत जायचं नाही हा अण्णांचा पहिला हे होता.
खाक्या. तर अशा वातावरणातली माणसं होती. ते जर सांगितलं मुंबईला गेले तर मुंबईला जायचं, चार दिवसांनी तू परत ये, कारण नामदेव कराडकर घेऊनच यायचं, तू परत परत यायचं नाही, नुसतं परत यायचं नाही. ही जी पद्धत आहे ना, हे कामावरची निष्ठा. आणि तुम्हाला सांगतो, पाणी परिषदेमध्ये माझे वडील अण्णांच्या अगदी जवळचे होते. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल किस्सा, माझ्या बहिणीचं लग्न जे आहे ते माझ्या वडिलांनी कन्यादान केलेलं आहे. अण्णांच्या विरोधात जाऊन, आजीच्या विरोधात जाऊन ते लग्न माझ्या वडिलांनी, मी त्यावेळी हाफचड्डीत होतो, मला अजूनही आठवते, तर ते लग्न त्यांनी करून दिलेलं होतं. आणि इथं कुणाचंही असं हे नव्हतं की हे तू कसं काय केलंस, किंवा नाहीतर वाळव्याचे लोक कसे आहेत तुम्हाला माहीत आहे. पण त्या सगळ्या लोकांच्या पुढं उभं राहण्याची नैतिक ताकद ह्या माणसाने मिळवलेली होती, ते प्रेम मिळवलेलं होतं, तो विश्वास मिळवलेला होता. आणि जर माई त्या दिवशी तिथं दादांच्या समोर रडल्या नसत्या, दादा आमच्या माईंना नावानं हाक मारायचे. त्या अगदी मला आठवतंय सगळ्या गोष्टी, की नावानं हाक मारायचे, राखी बांधून घ्यायचे, हे सगळं जे त्यांचं नातं होतं ना, हे आपल्या सगळ्यांच्या विचाराच्या पलीकडचं आहे. अशी माणसं बघायला मिळणं, मी नाना पाटलांच्या मांडीवर एक मिनिट बसलो असेल पण माझं आयुष्य सार्थकी लागलं आज असं मला वाटतं. कारण नागनाथ अण्णांच्या आम्ही अंगा खांद्यावर वाढलो. माझ्या ऑफिसचं उद्घाटन नागनाथ अण्णांनी केलं आणि साडेतीन वाजता आम्ही सांगितलं की अण्णा चार वाजता आपल्याला उद्घाटन करायचं, तुमच्या हस्ते फीत कापायची आहे. तर अण्णा साडेतीन वाजताच हजर, आणि मी आवरायला तीन वाजता घरी गेलो होतो. आणि जया मामाचा फोन आला, महेश अण्णा आलेत. अण्णा आलेत म्हणल्यावर सगळ्यांचं धाबत दणाणलं. म्हणलं चार वाजता आहे, आले आलेत म्हणल्यावर मी पळत आहे तसा ते जुनेच कपडे घालून आलो. अण्णा तोपर्यंत दोन जिने चढून वर गेले होते चालत. त्यांचं वय माझ्या मते त्र्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी असेल, दोन हजार आठ सालची गोष्ट आहे. आणि ते वर गेले, त्या वरती जाऊन बसले, ते धोतर सुटलं अंगठ्यात अडकून, तरी वर जाऊन बसले. आणि मला म्हणाले की यार तुझे दुसऱ्या मजल्यावर गिराईक कसे येणार तुझ्याकडे? अण्णा म्हणले किराणा दुकान नाही आहे, या आमचा जाहिरातीचा धंदा आहे. म्हणलं मलाच गिरायकाकडे जायला लागतं. मग म्हणले असं असतं काय, बरं. म्हणजे प्रांजळपणा होता. तुम्ही माईंचं जर चरित्र वाचलं तर त्यांनी इतकं वर्णन व्यवस्थित केलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं. ते प्रांजळ आहे, त्यांचं आतलं मत आहे. कारण ही माणसं प्रेषितासारखी होती, लक्षात घ्या.
हे सगळे प्रेषित होते. आणि प्रेषित म्हणजे काय असतं याचं एक बाबू बोरकरांनी एक दोन ओळीची कविता सांगितलेली आहे, ती मी सांगतो. मी फार बोलू शकतो ह्या विषयावर, कारण माझं आणि या सगळ्यांचं जे नातं आहे ते फार पलीकडचं आहे. पण ते सगळं सांगत बसलो तर तुम्हालाही फार ते आवडेल, पण ते सांगण्याची आजची वेळ नाही आहे. आजची वेळ आपल्याला माईंचं आपण चिंतन करतोय. तर माई या काय होत्या, अण्णा अण्णा काय होते, नाना पाटील काय होते, लक्ष्मीबाई काय होत्या. कबड्डी खेळणाऱ्या पोराला लक्ष्मीबाई जर सांगलीत स्पर्धा असतील आणि अंपायर चुकला तर त्याचं बकोटं धरायच्या, तर निर्णय चुकीचा दिलायस म्हणून, ही त्यांची ताकद होती. तर ही जी माणसं अशी कशी घडली, ही काय उगाच घडली नाही. ही घडायचं कारण एकच होतं की त्यांनी आपला आतला आवाज ऐकला होता. ते बाहेरच्या आवाजावर शंभर कार्यकर्ते काय सांगतात, हा काय सांगतो, तो काय सांगतो, ह्याच्यावर नव्हतं ते. ते आतल्या आवाजानं सांगायचे, हे असं, हे असंच होणार, तू दूध पी आणि घरी जा, तू बाकी काय सांगायचं नाही. इथपर्यंत त्यांचं हे असायचं. मी एक बघितलंय की एक त्यांच्या विचाराचा नसलेला अधोगामी विचाराचा एक कार्यकर्ता अण्णांच्या वाढदिवसा दिवशी स्टेजवर येऊन बसला, तर अण्णांनी त्याला सांगितलं की या, ते ज्येष्ठ होते कार्यकर्ते, पण त्यांनी सांगितलं की यांना खाली नेऊन बसवा, सन्मानानं बसवा, कारण ते माझ्या स्टेजवर चालणार. ही जी विचारांची त्यांच्या जी हे होती ना, ती फार महत्वाची आहे. आणि त्यांच्यासारख्या प्रेषितांसाठी एक बाबू बोरकरांनी कविता लिहिली आहे, मी ती तुम्हाला सांगतो. चालले हे उंट कोठे, उंट वाळवंटात असतात, चालले हे उंट कोठे तप्त रेताडातून. म्हणजे हे सगळं जी वाळू आहे सगळी तापलेली आहे, ऊन आहे पडलेलं दुपारचं, अशा या भगभगत्या उन्हात हे उंट कुठे चालले? चालले हे उंट कोठे तप्त रेताडातुनी, स्वार झाल्या प्रेषितांना कोण हाकी कोठुनी. त्यांना कोण हाका मारते की आणि कुठे चालले? चालले हे उंट कोठे तप्त रेताडातुनी, स्वार झाल्या प्रेषितांना कोण हाकी कोठुनी. चालले का सोडुनी हे बायका पोरे घरे, चालले का सोडुनी हे बायका पोरे घरे, ना जरी रस्त्यात कोठे पान पाणी पाखरे. रस्त्यात पान नाही, पाणी नाही, पाखरं नाही, अशा कुठल्या रस्त्यावर हे चाललेले आहेत आपली सगळी पोरं बाळं बायका सोडून. हे असं त्यांचं हे होतं. पाणी आला पाठमोरी कोणती यांची दिशा, पाण्याला पाठ फिरवणारी यांची कुठली तहान आहे.
पाणी आला पाठमोरी कोणती यांची तृषा, आणि डोळे बांधणारी कोणती यांची दिशा. हे डोळे बांधणारी यांची कुठली दिशा आहे? तर ही दिशा जी आहे त्या दिशेसाठीच आज आपण जे इथं एवढे सुखानं बसलेलो आहोत, एवढे आपल्याकडं त्यांनी ज्या भवितव्य आपलं घडवलेलं आहे सगळ्यांचं, ते एका माणसाच्या दृष्टीनं घडवलेलं आहे. आणि ती जी त्यांची दृष्टी, त्यांची जो पाणीदारपणा आहे ना, तर तो पाणीदारपणा त्यांना मी त्यांचा एक आमच्या उदय देवळेकरचा एकच फोटो आहे चांगला निघालेला, तो फोटो आपण सगळीकडे वापरतो बघा, खाकी शर्ट आणि ते पाणीदार डोळे अण्णांचे आणि ते असं तिरकं बघतायत, तो जो फोटो आहे, आपण क्रांतीवीरांचा कुठलाही फोटो बघितला तर तोच फोटो असतो. आणि त्या फोट्यातला जो पाणीदारपणा आहे तो इतका इतका प्युअर आहे, इतकं ते काय म्हणूया त्याला आपण स्वच्छ, इतकं आतनं आलेलं आहे की नाही, तो उमाळा आहे तो इतका ताजा आहे आणि तो उमाळा आयुष्यभर येणं आपल्यामधनं हे त्यांनी मिळवलेलं आहे, ही त्यांची साधना आहे आणि ते आपल्या सगळ्यांनी मिळवली पाहिजे असं मला वाटतंय. आणि तो दिवस आता ते आलेले आहे की ते त्यांची काय विचार होते हे विचार आपण घेणं गरजेचं आहे. आणि ते विचार माई त्यांच्याबरोबर जगल्या आणि नुसता जगल्या नाही तर ते जिथं जिथं चुकत होते तिथं तिथं त्यांना सरळ करण्याचं काम पण माईने केलेलं आहे. कारण माईंचा जो आवाज आहे तो कमावलेला आवाज, जसा आपण मगाशी यांनी सांगितलं की देवळातली घंटा वाजल्यावर जसा आवाज येतो तसा माईचा आवाज होता आणि तो आवाज प्रत्येकाचे हृदय चिरून जाण्याची ताकद त्या आवाजात होती. का होती? तर त्यात साधं साधी सोपी गोष्ट आहे की कुठलाही स्वार्थ नव्हता, निस्वार्थीपणानं त्यांनी केलेलं काम होतं. आणि प्रत्येक कामाकडे बघण्याचा निस्वार्थी दृष्टिकोन हा आपल्याला मिळवणं हीच आपली आजची त्यांचं चिंतन करण्यामागची एक सर्वात महत्त्वाची प्रेरणा आहे असं मला वाटतं. इतकं बोलून मी माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद.